आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
Ulhasnagar मध्ये वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज तीन नंबर ओटी चौकात जयंती साजरी करण्यात आली. Ulhasnagar कॅम्प क्रमांक तीनचे विभाग प्रमुख Sunil Singh Kalva यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळी शिवसेना Ulhasnagar महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी देखील उपस्थित होते. पाहुयात या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे.
हार घालावा. जय भवानी, जय शिवाजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तसेच पॅनल पॅनल बाळासाहेब ठाकरे यांचा, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. जय भवानी, जय भवानी. तसेच बिट्टूभाई यांचा सत्कार, गजानन शेळके साहेब यांचा सत्कार, उपविभाग प्रमुख तसेच युवा नगरसेवक पॅनल बारामधील समाजसेवक शिवाजी रगडे साहेब यांचा संतोष मिसाळ.
अशी बेडर आणि बेपर्वा वृत्ती आपल्या स्वभावामध्ये भिनविणारे प्रबोधनकार अखेरपर्यंत बिनधास्तपणे जगले आणि नुसते जगले नाही तर समाजाला जागा करीत जगले. अनेकदा त्यांचे विचार भल्या भल्यांना चक्रावून जायचे. केशवराव म्हणजे कडवे शिवभक्त. अरे पण नुसतं विशेषण दिलं नाही तर ते पटवून देण्याचा पराक्रमही केला.
शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती उत्सव Ulhasnagar शहरामध्ये शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेचे सर्व पदाधिकारी जल्लोषात आणि जोशात साजरी करत असताना आज तीन नंबर विभागातर्फे सर्वच पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी जयंती उत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्त मी सर्व शिवसैनिकांना आणि शिवसैनिक शिवसेना प्रेमिकांना जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आज आमच्या पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी शिव उत्सव हा मेळावा आयोजित केला आहे. त्या मेळाव्याच्या माध्यमातून ते शिवसैनिकांना मार्गदर्शन करणार आहेत. त्यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही पुढची वाटचाल करणार आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.